ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. बुलढाणा जिल्ह्यामध्ये संग्रामपूर तालुका येथील भोनगाव या ठिकाणी श्रीकृष्ण इंगळे यांच्या शेतामध्ये 2300 वर्ष जुना बुद्ध स्तूप मिळाला आहे. आमचे प्रतिनिधी सुरेश इंगळे यांनी बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून भोनगाव येथे जाऊन थेट शेतमालक श्रीकृष्ण इंगळे यांच्याशी संवाद साधलाय. हा संपूर्ण परिसर या जिल्ह्यामधील होणाऱ्या जिगाव सिंचन प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रामध्ये येतो. प्रकल्पाला सन 2017-18 मध्ये गती मिळाली. त्यांचे सुधारित अंदाजपत्रक 11,441 कोटींचे केंद्र शासनास सादर केल्याचं कळतं. भारतीय पुरातन विभाग नवी दिल्ली यांनी यास ना हरकत प्रमाणपत्र निर्गमित केलेलं आहे. मात्र डेक्कन कॉलेज पुणे येथील पुरातत्व विभागाच्या सन 2010च्या उत्खननामध्ये सदर परिसर प्राचीन बौद्ध स्तूप होता आणि त्याचे अवशेष आज देखील तिथे आहेत हे सिद्ध झालंय. मात्र प्रारंभिक संशोधन झाल्यानंतर त्याची कोणतीही दखल संबंधित विभागानं घेतलेली निदर्शनास येत नाही.
विचारा आता काकांना. नाव काय काका तुमचं?
श्रीकृष्ण जानराव इंगळे.
श्रीकृष्ण जानराव इंगळे. बरं बरं.
आलं नाही.
ही तुमची जागा आहे जिथे स्तूप सापडलाय?
हे माझं शेत आहे.
पुरातन स्तूप. बरं.
217 गट नंबर आहे.
बरं.
या शेतामध्ये डेक्कन कॉलेजचे पुण्यावाले देवतारे सर हे आपल्या शेतात आले होते.
हा हा.
त्यांना आपल्याला मला विचारलं की इथं काय निघते, पांढरी माती किंवा विटा गोटे असं विचारत होते. तर विचारता विचारता आपल्या शेतामध्ये हे नागरेल होतं, त्याच्यामध्ये ह्या विटा निघाल्या होत्या.
हो हो.
मी त्या देवतारे सरना सांगलं की आमच्या शेतामध्ये अशा विटा निघल्या बुवा. मग ते आले, ते इथं पाहिलं, त्याच्यावर मला परवानगी मागली की बुवा आम्हाला इथं उत्खनन करायचं आहे. म्हटलं मग उत्खनन म्हटलं म्हणजे आता शोध नेमका काय, तर ते म्हणत कोणतं गाव दबेल, कोणतं असं जुनी वस्तू ते असली ते आम्ही बाहेर काढतो आणि ते अंमलात आणतो, असं त्यानं आम्हाला मला म्हटलं होतं. मग त्याच्यानंतर मी त्याला काही हरकत नाही म्हटलं बा, तुम्ही खोदू शकता. तर त्याने एक स्टॅम्पवर माझ्याजवळून लिहून घेतलं आणि परत म्हणे मी तसंच करून देईन असं त्यांना पण लिहून दिलं. अशा प्रकारे त्याने ते खोदकाम केलं. मग खोदकाम केल्यानंतर याचा पूर्ण खुल्लं झाल्यानंतर त्याचा अभ्यास केला. अभ्यास केल्यावर सांगत होता की अशोक सम्राटानं बांधलेलं गौतम बुद्धाचं स्तूप आहे असं त्यांना.
2 मिनटं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सुरेश इंगळे, c 24 taas, Sinnar. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.